Shri Swami Samarth. आपल्याला गुरुपौर्णिमेसाठी 7 दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. तर मित्रांनो, ही सेवा कुठली आहे हे जाणण्यापूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब आणि ही माहिती सर्वांना शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि सर्वांकडून ही प्रभावी अशी सेवा घडून येईल. तर ही सेवा जी आहे ती म्हणजे तारक मंत्र जप. तर ही सेवा अत्यंत प्रभावी आणि कमी वेळेत होणारी आहे. तर मग ही सेवा सुरू कधी करायची? तर 15 तारखेपासून 21 तारखेपर्यंत, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी ह्या सेवेला 7 दिवस पूर्ण होतात. तर ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता व घरातील कोणीही करू शकता. तर ही सेवा सर्वांना, स्वामी भक्तांना सर्वांना माहितीच आहे. तर हे सेवेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल, विद्यार्थी असेल किंवा घरात शांतता नसेल, भांडणं होत असतील, नवरा बायकोंमध्ये मतभेद असेल, तर ह्या सर्वांसाठी ही सेवा खूप प्रभावी आहे. म्हणून ही सेवा सर्वांनी आवर्जून करायची आहे. तर ही सेवा कशी करायची? तर ही सेवा सुरू करताना आपण हातामध्ये एक ग्लास पाण्याचा भरून घ्यावा किंवा घरात जर जास्त लोक असतील तर तुम्ही तांब्या भरूनही घेऊ शकता. तर हातामध्ये तांब्या किंवा ग्लास भरून पाण्याने भरून घेतल्यानंतर 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचे आहे. 11 वेळेस तारक मंत्र म्हटल्यानंतर हे पाणी सर्व घरातल्यांना हे पाणी पिण्यासाठी द्यायचे आहे. हे पाणी आजारी व्यक्ती, विद्यार्थी यांना खास करून द्यायचे आहे. हे पाणी जर जास्त झाले व उरले, कधी कधी होऊन जातं की घरामध्ये कमी लोकं असतात, तांब्याभर पाणी पिणे शक्य होत नाही, तर त्यावेळेस हे पाणी तुम्ही घरामध्येही शिंपडू शकता. पण काळजी घ्या की हे पाणी बाथरूम किंवा टॉयलेटमध्ये शिंपडू नका, कारण आपण हे पाणी मंत्रांनी आपण त्याला प्रभावी केलं आहे. तर मग हे पाणी नक्कीच तुम्ही टॉयलेट बाथरूममध्ये शिंपडू शकत नाही, तर त्याची काळजी घ्या. व जर स्त्रियांना मासिक धर्म आला असेल तर ही सेवा घरातील पुरुष मंडळी किंवा घरात जर मुले असतील तर त्यांच्याकडूनही नक्की करून घेऊ शकता. तर मग अशी ही प्रभावी सेवा सर्वांनी 15 तारखेपासून नक्की करा व याची माहिती सर्वांना, आपल्या जवळीक नातेवाईकांना, मित्रांना, मैत्रिणींना सर्वांना ही माहिती द्या, जेणेकरून ही प्रभावी सेवा सर्वांकडून घडेल. श्री स्वामी समर्थ.